तर भावांनो बहिणींनो, तिकडे बघा, ह्यो भोपळा लावलेला किती दिवस झालं आणि ह्याच्यासोबतच तिथं गंजीव एक लावला होता. आणि त्या भोपळ्याला काही नाही, नुसता लावला, गंजीवर गेला, त्याला लय मोठे भोपळे आले. त्याला काय झालं आणि काय नाही, भोपळे येईना, भोपळे येईना. सगळ्यात आधी तर ह्याला आलते, एवढ्याला यायचे जळून जायचे, एवढ्याला यायचे जळून जायचे, फुलं यायचे जळून जायचे. काय झालं असं, काय झालं असं, काय कळना. पण लय मोठे असे म्हातारे माणसं, बाया हे काय म्हणायच्या, त्याच्या गोमतार टाका, गोमतार टाका. म्हणलं हे गोमतार टाका आणि हे कुठं काय खरं राहिलंय आता, काय खरं आहे त्याचं. मग हे नवचंडीमध्ये मी गाईचं गोमतार आणलं, देवा धर्माला लागत. आणि मग एका दिवशी काय केलं मी, म्हणलं इतक्या दिवस झालं प्रत्येक माणसाला म्हणलं बारीक येते जळून जाते, की त्या माणसाला म्हणलं की ते माणसं म्हणते गोमतार टाका, कुणाचं नाही कुणाचं ऐकावं लागतं. म्हणून मी एके दिवशी काय केलं, चौपट गोमतार शिकलो. आणि तवा हे हुडुले हुडुलेच होते कणगुडीवरी दोन तीन. जसं गोमतार टाकलं तुम्हाला सांगते तसेच हवा हे भोपळे जे गळायचे आणि जे तुटून पडत होते का ते मनाने ऑटोमॅटिक हवा तिथं एक भोपळा लागलाय, इथं एक भोपळा लागलाय, तिथं एक लागलाय. आणि 2-2.5 महिने झालं ह्याला कसलाच भोपळा दिसत नव्हता. जसंच त्याच्यावर गोमतार शिपलं तसेच भोपळे लागायला सुरू झाले. ते पाठीमागं बी हायत बारकुले बारकुले, आणि हवा इथं तीन हायत. एवढा एवढा कणगुळीहून बारीक व्हायचा, फुलाच्या महाग यायचा, हे असा व्हायचा, असला व्हायचा जळायचा, असला व्हायचा जळायचा. तुम्हाला सांगते हवा हे आता कशी भोपळे लागायला लागली ती. ही इथं एक हाये, हवा इथं एक हाये, इथं एक हाये. आता ह्याला ना चौकून भोपळे आता जळणार नाहीत, कारण की ते दोनच जळाले नाहीत म्हणून वाटतंय की हे झालं, आता जळणार नाही. हे काय बारीक बारीक कुठं कुठं दिसायला लागले ते. लई दिवसापासून झालं येते ते जळत येतं, येते ते जळत येते, पण ना कुणी बी काही बी सांगितलेलं हवा इकडं तर लय आले तर कुणी बी काहीतरी सांगितलेलं कुणाचं नाही कुणाचं तिथं काय लय मोठी दोन द्यायची ऐकून बघावं लागतं. बघा बघा हे परिणाम, बघा बघा हे हवा. आणि असला भोपळा तर एक बी बघाय भेटत नव्हता. एवढूलेच फुला महागायला यायची की जळून जायची. आणि कमीत कमी मी 8 दिवस झाला असं एक दिवशी ध्यानात आला असंच, मी म्हणलं लय कुणी बी सांगत की गोमतार शिपा, सगळ्या वेला गोमतार शिपला. हा बाई, हा बाई, ते तिथं एक भोपळा, इथं एक भोपळा, एवढाले तर नजरच पडत नव्हती. ठीक आहे, ह्याच्यात बी सगळे भोपळे आले ते बारीक बारीक. आणि कसं काय यायला आम्ही म्हणायचे हा बा तिथं एक लागलाय ते बघा हे होतं. आणि हे काय पुडीतलं भिडीतलं बी नाही, काही नाही, काही नाही. आपलं घरचं झाडावती यंगलेले, ह्याला खात नाही, औषध नाही, फवारा नाही, काही नाही. तिथं त्याचं पन्हाळाला बुड आहे, पाणी पाऊस पडला की मग त्याच्या बुडाला पडत आणि मनाने येते ते. हे आपल्या त्या दिवशी एके दिवशी लावलेल्या भेंड्या आपल्या आमच्या म्हातारा म्हातारी पुरत्या, शिवपुरत्या, आम्हाला ह्याच्या पावशीर पावशीर भेंड्या सुद्धा निघात्या. आता आता ह्या रानात हवा ही ज्वारी वापली, ही आपली ज्वारी हवा ही ही ह्या राणा सोयाबीनीच्या राणा सोयाबीनीचं झालं वाटुळं, पण ना ह्याच्यामध्ये ज्वारी पेरली. हे इथं माळव्याला रान ठेवलंय उलसक. आता तिथं कांदे, मेथी, कोथिंबीर, लसूण ते सगळं लावायचं. मी तुम्हाला ते पुन्हा दाखवीन. आणि आपला ह्यो जुना येईल ह्यो ह्यो आणि ते भाऊ भाऊच आहेत, म्हणजे एकाच भोपळ्यातलं बी. हे जे लय भोपळे खाल्ले, कुणाला कुणाला दिले, पण ह्या जे ना भोपळेच येत नव्हते. कुणाला म्हणलं की कुणी म्हणायचं, आम्ही म्हणायचे येड आहे हे भोपळ्याचं झाड. तबा तिथं तर केवढा आहे, त्यातून तर हवा हिथं आल्यावर दिसलाय मला, दिसला नव्हता त्या सावलीच्या आतून. हे बी भोपळ्याचं झाड येड आहे म्हणायचे. आणि कशाचं येडं? तबा त्या गोमताराने नुसता गोमतार शिपलाय, त्या गोमताराचं एवढं महत्व आहे. काय बी कुणी बी सांगितलं ना तरी थोडेच आपल्याला लय मोठे पैसे द्यायचे का काय, करून बघायचं काही बी. तबा ते करून बघितलं की त्या भोपळ्याला भोपळे आले. आणि आज सकाळी अंडे घेऊन गेले पेडला, जीवाची तारांबळ फजिती करी आणि महागारी येऊस तर चला मी तुम्हाला दाखवते काय झालं. एकीकडे गेलं की भावानो बहिणींनो तुम्हाला सांगते, एकीकडे माझ्या जीवाला अंधार आहे. एकीकडे गेलं की एकीकडे अंधार. बघा ही आपली केवढी मोठी खुरवाड्यात कोंबडी मरून पडली. 2 किलो तर सरळ भरली असती. आणि पाठी मागून कोंबड्याने तोडून तोडून खाल्ली. ह्या बघ केवढी कोंबडी गेली. हावडालीच एक एक अंड देत होती. 2 वर्षाची कोंबडी. बघ शिव, कोंबडीला काय झालंय. तिला लांब नेऊन टाकावं लागेल आता. असली लुस्कानीची बात आहे बाबा. एकीकडे गेलं की माझ्या जीवाला एकीकडे टेन्शन आहे. हात नको लावू, काही चावून गेलंय तर काय झालंय आणि काय नाही. नको पाय लावू, जा हात धुजा तुझा, जा, हात धुवून टाक. ही असली पंचायत आहे, काय आहे काय करावं. शिळी कुलपात कोंडली होती माघारी येऊस तर. आता स्वयंपाक करायचा आहे, तिथून पुढं खायचं आहे, पिठं नाही तर लय पंचायत इथं. दम शिव तुझा हात धुते, दम दम. त्या हारूला बांधते, ती हारू त्या सायबिनीवर जाईन आणि खाईन. आणि धर तुझ्या हातावर पाणी टाकते. ते बघ किती वरी पाणी, त्यांना तर तिथंच फुकत येतंय. किती बार सांगितलं तरी. दो हात, दो हात, दो हात. चोळ चोळ आणि तोंड पुस, तोंड पुस ना माय. आणि पुस तोंड. हात तर किती भरले ते. आणि पपी पपी दे ना एक वागा. नको जाऊ ती चिचू मिली आपली. माय कसं बघ कशाने खाल्ली शिव, नम झाली, काय झालंय, कशाने मरून पडली काय माहिती.
ए हात नको, मिली तर बऊ
हात नको, लांब नेऊन टाकावं लागल, नाही तर कुत्री सोतून. नको शिव, हात लावून देऊ नको पोराला.